नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? सगळे आनंदात आहात ना? एकदम दिवाळीनंतरची दिवाळी साजरी करताय ना? माझ्या घराच्या बाहेर आसमंत हा फटाक्यांनी उजळून निघालेला आहे आणि त्याचबरोबर लोक आनंदाने ओरडतायत, गॅलरीत येऊन ओरडतायत. त्याचं कारण भारतीय महिला संघाने विश्वविजेतेपदाचं स्वप्न साकारून दाखवलेलं आहे. त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. जेव्हा अंतिम सामना असतो तेव्हा पोटामध्ये गुरगुर होत असते आणि ती गुरगुर आज थोडीशी वाढली, कारण सामना थोडा थोडका नाही, 2 तास उशिरानं चालू झाला. शंका वाटत होती सामना चालू होईल की नाही, पण पर्जन्य राजांनी सुद्धा कृपा केली, कारण 2 तास उशिरानं चालू झालेला सामना नंतर मात्र कुठलीही अडचण न येता पार पडलेला आहे. टॉस जिंकून दक्षिण आफ्रिकेने भारताला फलंदाजी दिली आणि हे करत असताना चेसिंग करणं हे अंडर लाईट्स, दव पडल्यानंतर बॉल बॅटीवर येतो आणि सोपं पडतं. दक्षिण आफ्रिकेने हे बघितलेलं होतं की भारताने ऑस्ट्रेलियाविरुद्धचा धावसंख्येचा पाठलाग कसा केला, म्हणून त्यांना मोह पडला की भारतीय संघाला बॅटिंग द्यायची. परंतु मी दरवेळेला म्हणतो, अंतिम सामन्यामध्ये हा विचार करायचा नसतो. अंतिम सामन्यामध्ये बहुतांशी वेळेला तुम्हाला पहिली जर का बॅटिंग करायची संधी मिळाली चांगल्या विकेटवरती तर ती साधायची असते. भारतीय संघाला ती आयती संधी मिळाली आणि शफाली वर्मा आणि स्मृती मंधाना यांनी जाणीवपूर्वक सुरेख भागीदारी रचली. ही जी शतकी भागीदारी होती ही फार मोठं काम करून गेली, कारण त्यांनी भारतीय मोठ्या धावसंख्येचा पाया रचला गेला आणि त्या पायावरती नंतरची जवळजवळ 300 धावा नाही झाल्या, परंतु 298 धावांची एक इमारत उभारता आली. जेवढी महत्त्वाची स्मृती मंधाना आणि शफाली वर्माची भागीदारी होती तेवढीच तळातली रिचा घोष आणि दीप्ती शर्माची भागीदारी होती, कारण मधल्या विकेटमध्ये थोडीशी गडबड ही भारतीय संघाची झालेली होती. तरी भारतीय संघाच्या फलंदाजांनी एक गोष्ट नक्की केली की धाव गती ही कमी होऊन दिली नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की 50 ओव्हर संपत असताना 298 धावा भारतीय संघाच्या हाती लागलेल्या होत्या. शफाली वर्माची मोठी खेळी, स्मृती मंधानाने तिने दिलेली साथ आणि खाली दीप्ती शर्मानी अत्यंत महत्त्वाचा अर्धशतक रचलेला आहे, ज्यामुळेच आपल्याला एवढा मोठा धावफलक उभारता आला. या धावसंख्येचा पाठलाग करणं अशक्य होतं का? नाही. खास करून जेव्हा दक्षिण आफ्रिकेची कप्तान लॉरा वुलवार्ड सध्या ज्या फॉर्ममध्ये बॅटिंग करत होती, क्या बात आहे. या सामन्यामध्ये सुद्धा दडपणाखाली तिने शांतपणे जी खेळी केली ती लाजवाब होती, पण तिला अपेक्षित साथ ही समोरनं मिळाली नाही. पहिल्या विकेट किंवा दुसऱ्या विकेटसाठी थोड्या थोड्या भागीदाऱ्या झाल्या आणि त्यावेळेला आश्चर्य म्हणजे विकेट कोणी काढली, तर शफाली वर्माने दोन महत्त्वाच्या विकेट काढल्या आणि त्यांनी एक वेगळी कलाटणी या सामन्याला मिळालेली आहे. आणि नंतर संपूर्णपणे क्रेडिट द्यायला लागेल दीप्ती शर्माला, कारण तिने एक ना दोन 5 विकेट काढल्या आणि दक्षिण आफ्रिकन फलंदाजीचा कणा मोडला. हे म्हणत असताना मला रेणुका सिंग ठाकूरनी केलेली बॉलिंग आणि त्याचबरोबर एक ओव्हरचा जर का शेवटच्या अपवाद सोडला तर श्री चराणीनी केलेली लेफ्ट आर्म स्पिन बॉलिंग मला प्रचंड आवडलेली आहे. दडपण जसं जसं वाढत गेलं, विकेट जसा जसा जात गेल्या तसा शतक करून सुद्धा लॉरा वुलवार्डच्या चेहऱ्यावरती हास्य आलं नाही, कारण तिला कळत होतं सामना आपल्यापासून लांब चाललेला आहे. आणि ज्या वेळेला धावगती वाढवण्याच्या प्रयत्नामध्ये दीप्ती शर्माला षटकार मारण्याच्या प्रयत्नामध्ये लॉरा वुलवार्डचा कॅच उडाला, त्यावेळेला प्रचंड दडपणाखाली अमनज्योतनी तो कॅच एक दोनदा हातातनं उडून सुद्धा बरोबर पकडला आणि नंतर भारतीय विजयाच्या मध्ये कुणीच येऊ शकलेलं नाहीये. 52 धावांचा विजय. मधल्या काळामध्ये तोल गेलेला असून भारतीय संघाने शेवटी दोन मोठ्या शिकारी केल्या, त्याच्यामध्ये ऑस्ट्रेलियाला मोठी धावसंख्येचा पाठलाग करून हरवलं आणि अंतिम सामन्यामध्ये तुफान फॉर्ममध्ये असलेल्या दक्षिण आफ्रिकेला सुद्धा हरवलेला आहे. हा जो गेला 2-2.5 वर्षात 2 वर्षाचा काळ गेला आहे, अप्रतिम गेलेला आहे. भारतीय पुरुष संघाने T20 विजेतेपद, विश्वविजेतेपद मिळवलं आणि त्याचबरोबर चॅम्पियन्स ट्रॉफीचं विजेतेपद मिळवलं, एशिया कपचं विजेतेपद मिळवलं आणि आता महिला संघाने तर चक्क एक दिवसीय वर्ल्ड कप जिंकून दाखवलेला आहे. आज मोठं सुंदर दृश्य होतं, कारण ह्या सामना बघायला सचिन तेंडुलकर आलेला होता, सुनील गावस्कर आलेले होते, रोहित शर्मा आलेला होता, VVS Laxman आलेला होता, सगळी गँग जमा झालेली होती, कारण प्रत्येकाला या सामन्याची उत्सुकता होती. आणि जेव्हा सामना जिंकला त्यावेळेला कॅच शेवटचा कुणी पकडला, हरमनप्रीत कौरनी, जी भारतीय संघाची कप्तान आहे. आणि त्याचबरोबर नंतर प्रतिका रावळ ही व्हीलचेअरमधनं बसून मैदानात आली आणि व्हीलचेअरमधनं उभी राहून तिने नंतर नाच केलेला आहे. या सगळ्या गोष्टी बघताना मला खूप मजा आली आणि हे रेकॉर्डिंग करत असताना सुद्धा अजूनही बाहेर फटाके वाजतायत, कारण भारतीय महिला संघाने दिवाळी नंतर दिवाळी साजरी करायचा मौका, एक संधी ही संपूर्ण भारताला दिलेली आहे. अभिमानाचा क्षण आहे, कारण महिला क्रिकेटच्या बाबतीत बरेचसे जण बोटं मोडत होते आणि आता तुम्ही काय म्हणाल, कारण या महिला क्रिकेटनी जी काही मजल गाठलेली आहे त्याला तोड नाही आणि विश्वविजेतेपद एक दिवसीय क्रिकेटचं मिळवणं ही सोपी गोष्ट नाही, ही प्रचंड मोठी अचीवमेंट आहे आणि त्याच्याकरता प्रत्येक भारतीयाला अभिमान हा वाटलाच पाहिजे आणि वाटणारच आहे. त्यामुळे दीप्ती शर्मा वेल प्लेड, अंतिम सामन्यामध्ये अर्धशतकही केलं, 5 विकेटही काढल्या. त्यामुळे मला असं वाटतं की या सामन्याची मानकरी ही ती दीप्ती शर्मा होती, कारण तिचं अर्धशतक हे फार महत्त्वाचं होतं आणि नंतर तिने काढलेल्या 5 विकेट या भारतीय संघाला अगदी व्यवस्थित विजयाकडे घेऊन गेलेल्या आहेत.
माझे मुद्दे मी मांडले, अगदी उत्साहाने मी बोललो. हाच उत्साह तुम्हाला सुद्धा वाटत असणार. तुम्हाला काय वाटलं या अंतिम सामन्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी काय वाटल्या, नाट्यमय कलाटणी देणारे क्षण कुठले वाटले, मला नक्की कळवा. या विजयाचं वर्णन तुम्ही कसं कराल? मी म्हणतोय दिवाळीनंतरची दिवाळी, तुम्हाला काय वाटतंय नक्की कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता परत मी फटाक्यांची आतषबाजी बघायला माझ्या गॅलरीमध्ये जातो. Bye bye.